अजिबात कोणी स्वेटर वगैरे आणू नका, कानटोपी पण आणू नका.
हा, कारण की इथे थंडी बिलकुल नाहीये.
बिलकुल नाही.
सगळ्यात पहिले आम्ही इथे पहिला इव्हेंट करणार आहे तो म्हणजे कुंभस्नान.
रात्रीचा एक्सपिरियन्स खूप असा चांगला होता.
आणि जसं हे नक्षत्र एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आले, दोन हजार पंचवीस मधला सगळ्यात मोठा कुंभ. इथे त्रिवेणी संगम होतो, गंगा यमुना सरस्वती, तिथे जाऊन डुबकी लावून आलो. या इथे शपथविधी घेणार आता, त्यानंतर गंगामध्ये जाऊन स्नान करणार, रात्रभर विदाउट वस्त्राचे राहणार. बोला नम पार्वती पते, हर हर महादेव. फायनली मित्रांनो, आम्ही नैनी जंक्शनला येऊन पोहोचलो आहे. पाठीमागे तुम्ही बोर्ड बघू शकता. इथे उतरण्याचं कारण म्हणजे प्रयागराज स्टेशनला खूप गर्दी असणार आहे. प्रयागराज स्टेशन इथून एक घंटा दुरीवरती आहे आणि आमचा एक तास वाचेल, त्यामुळे आम्ही इथे उतरलोय. सो थोड्याच वेळामध्ये आपण इथून निघूया आणि mahakumbh मेल्याचा आनंद लुटूया. चला.
अच्छे समय पे आए हैं हम लोग.
हाँ, तो सबसे बड़ा अमेजिंग चीज हो रहा है तो कैसे गवाएंगे?
और बहुत मजा आ रहा है. बहुत मजा आ रहा है.
लहानपणापासून माझे एक स्वप्न होते, ते म्हणजे कुंभमेळ्याचे. कुंभमेळ्याबद्दल आत्तापर्यंत मी टी व्ही, सोशल मीडिया, मित्रांद्वारे ऐकत आलो होतो. हा कुंभमेळा कसा असतो, कुंभमेळा का भरतो, समुद्रमंथन काय आहे, nagasadhu का बनतात आणि कसे बनतात, nagasadhu यांच्या अंगावर वस्त्र का नसतात, असे बरेच प्रश्न मनामध्ये क्रिएट झाले होते. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आज मी प्रत्यक्षात एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभमेळ्याचा हिस्सा होणार होतो.
घरातून जेवण आणलंय, विशालने सुद्धा आणले आणि मी सुद्धा आणलंय. माझ्यासोबत हा विशाल, सेकंड विशाल. ट्रेनमध्ये टाइम जात नव्हता, त्यामुळे आम्ही टाइमपास म्हणून लुडो खेळत होतो. सकाळ होताच बाहेरील दृश्य अतिशय थंडमय झाले होते. पूर्ण चोवीस तासाच्या प्रवासानंतर आम्ही प्रयागराजमध्ये पोहोचणार होतो. गर्दीपासून वाचण्यासाठी प्रयागराजला न उतरता आम्ही नैनी जंक्शनला उतरतो. तो मित्रांनो, फायनली आम्ही नैनी जंक्शनला उतरलोय आणि इकडचं वातावरण बघा, पूर्ण फॉगी वातावरण आहे.
Kumbh Mela is on. Kumbh Mela is on.
Kumbh Mela is on. आणि फायनली आम्ही नैनी जंक्शनला उतरलोय. सगळीकडे फॉग आहे भाई, काय कडक वातावरण झालंय.
कोहरा ही कोहरा, हर जगह कोहरा ही कोहरा.
आणि प्लस थंडी. मी आम्ही मी तर अशी काय अपेक्षा नव्हती केली, परंतु इथे थंडी बेकार थंडी.
रिफ्रेशिंग वाटतंय एकदम. फक्त एक अद्रकवाली चाय भेटली, ती पण नाही.
बस हा. या थंडीची सुद्धा काहीच कल्पना नव्हती. या ठिकाणी खूप जास्तच थंडी होती. सकाळचे नऊ वाजले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. येथील वातावरण पाहून थकान पूर्ण नाहीशी झाली होती. स्टेशन परिसर अतिशय शांत आणि सुंदर वाटत होता. या स्टेशन परिसरमध्ये सुद्धा कुंभमेळ्याचे ठिकठिकाणी प्रदर्शन केले होते. स्टेशन बाहेर पडताच आम्ही पहिले पेटपूजा करतो. चव आपल्या मुंबईसारखी नव्हती, परंतु ठीक होती.
काय पे भेटू अंकल, काय पे भेटू?
ऐरल घाट हा नैनी जंक्शनपासून फक्त चार किलोमीटरवरती आहे. ऑटो करून आम्ही ऐरल घाटाजवळ पोहोचतो.
माझ्या पाठीमागे जो आहे तो ऐरल घाट आहे आणि सिरियसली इकडचा परिसर खूप वेगळी वाईब देतोय.
पहिलं आलो, पहिलं राहण्याची सु- सुविधा केली.
हा.
मग सुविधा झाली राहण्याची. पुढं समोर आश्रम आहे.
हा.
दोन टाइम जेवणाची सुविधा मोफत, राहण्याची सुविधा मोफत.
हा. हा.
मग काल स्नान केलं, आज हनुमान महाराज दर्शन घ्यायचं.
हा.
हर हर महादेव.
महादेव.
आज आम्ही या ठिकाणी आंघोळ करणार आहे आणि उद्या जाणार आहे त्रिवेणी घाटला, जो तिथे पुढे संगम होतो. या घाटावरून तीन किलोमीटरवरती त्रिवेणी घाट आहे, परंतु आज आम्ही इथेच आंघोळ करणार आहे. We are ready for Kumbh स्नान आणि दोन हजार पंचवीसमध्ये आज आपण गंगाचा स्नान करणार आहोत. Let's go. So finally मित्रांनो, गंगामध्ये मी डुबकी घेतली आणि अक्षरशः एवढं थंड पाणी आहे ना. आणि इकडचा तुम्ही नजारा बघू शकता. पाठीमागे एक फोर्ट आहे, इथून क्लिअरली दिसतंय ते त्या साईडला त्रिवेणी घाटाचा संगम होतो, जिथे आपण उद्या स्नान करणार आहोत. आणि मेन म्हणजे हे पाणी खूप थंड आहे, खूप अक्षरशः खूप जास्तीच थंड आहे. ऊन पडलं तरीसुद्धा थंडी वाजते.
समोर आहे घाट आणि घाटाच्या समोर इथे राहण्याची सुद्धा सुविधा आहे आणि इथे जेवण सुद्धा फ्री आहे. तर आपण इथे प्रसादाचा लाभ घेतोय. या ठिकाणी राहण्यासाठी अनेक आश्रम आहे, जसे श्रीफलहरी आश्रम, सनकदिका आश्रम, गव्हर्नमेंटद्वारे ऑर्गनाईज केलेले जन आश्रमस्थल आणि जेवणाचे झाले तर याच आश्रममध्ये सकाळ संध्याकाळ जेवण मोफत दिले जातात. तसेच ज्या ठिकाणी आखाडा भरला जातो त्या ठिकाणी सुद्धा खूप सारे लंगर भेटून जाणार. सो आम्ही रेडी झालोय, आम्ही चाललो आहे तिकडे बोटीनी. शूज वगैरे काढावं लागणार आहे. तुम्ही येत असाल तर बोटीचा प्रवास नक्की करा, बोटीचा प्रवास करायला विसरू नका. खूप चांगली वाईब भेटेल तुम्हाला सुद्धा. एक झारखंडवरून ग्रुप आलाय लेडीजचा, सो त्यांच्याकडून आपण एक्सपिरियन्स जाणून घेऊया. सो प्रणाम जी,
हाँ, हिंदी वाला।
हाँ,
तो
पूरा नाम सुनीता।
प्रणाम, हर हर गंगे।
हर हर गंगे।
यहाँ का एक्सपीरियंस बहुत ही अच्छा रहा और बहुत अच्छे समय पे आए हैं हम लोग।
हाँ, यहाँ पे गैदरिंग कम है अभी आज।
अभी हाँ, गैदरिंग अभी कम है, भीड़ कम है, अच्छे से दर्शन हो पा रहे हैं।
हाँ, और बहुत मजा आ
लाइफ का सबसे बड़ा
हाँ,
रहा है।
अमेजिंग चीज हो रहा है, तो कैसे गवाएंगे?
बहुत मज़ा आ रहा है। हम लोगों ने सोचा था कि शायद हम लोग को इस तरह का माहौल नहीं मिलेगा, जगह नहीं मिलेगा, बहुत परेशानी होगी, लेकिन गंगा मैया की कृपा और महादेव की कृपा से हमें हम लोग बहुत अच्छा से दर्शन कर पा रहे हैं।
मगर हम लोग को बहुत अच्छा से कृपा से हम लोग एकदम आराम से हम लोग घूम पा रहे हैं।
कोई प्रॉब्लम नहीं हुआ।
हाँ, हर हर
हर हर महादेव,
हर महादेव।
महादेव।
हर हर महादेव.
महादेव।
आणि फायनली घाटावरती येऊन पोहोचलो आहे आपण. असं लाईक बोटींचा कचरा झालाय, जसं आपल्या मुंबईमध्ये रिक्षांचा कचरा झालेला दिसतो. कुंभ हे तीन प्रकारचे असतात, अर्धा कुंभ, पूर्ण कुंभ आणि mahakumbh. अर्धा कुंभ हा सहा वर्षानंतर, पूर्ण कुंभ हा बारा वर्षानंतर आणि mahakumbh हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो. कुंभमेळा का भरतो याचेही उत्तर मला भेटले होते. समुद्र मंथनमध्ये अमृताचे थेंब चार ठिकाणी पडले होते, हरिद्वार, नाशिक, उज्जैन आणि प्रयागराज. मागे तुम्ही बघितलं असेल तिकडे होतं ब्रह्मा विष्णू महेश्वरीची महेश्वरी. ती असं बोललं जातं, ज्यावेळेस सृष्टी घडवली गेली त्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेश्वर यांनी तिथूनच सृष्टीचं निर्माण केलेलं असं बोललं जातं. जय भोलेनाथ. मित्रांनो, मी आता जिथे बसलोय, जशी आपली एक एक्झाम असते, एक्झाम द्यावं लागते, सेम तशी साधू संतांची सुद्धा एक एक्झाम टाईप असते. इथं त्यांचा तुम्ही बघू शकता आखाडा रमला आहे. या इथे शपथविधी घेणार आता, त्यानंतर गंगामध्ये जाऊन स्नान करणार, रात्रभर विदाऊट वस्त्राचे राहणार. सो फायनली मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल इकडची प्रोसेस, nagasadhu कसे बनले जातात आणि हे रात्रभर असेच राहणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे आखाड्यामध्ये. तर मित्रांनो, आम्ही या आश्रममध्ये थांबलोय, सनकदिका आश्रम. या ठिकाणी आम्हाला टेंट दिलाय त्यांनी. सो विशाल गेला आतमध्ये, मी पण जातो आतमध्ये. आणि तारजुबा म्हणजे आम्ही टेंटमध्ये टेंट लावलाय, बरोबर. सो हा आमचा डिकॅथलॉनचा टेंट टेंट आणि दो, दो हे दोघे इथे खाली झोपलेले, कारण की टेंटमध्ये दोन जणांना जागा आहे.
जाम थंडी वाजत होती ट्वेल्व पी एम. त्यासाठी तुम्ही ना आपले स्वतःचे दोन तीन ब्लँकेट घेऊन या.
कपडे मेन सीन असा होता की ज्याच्यामध्ये जास्त मोठे, माझी हाईट मोठी आहे, सो माझे जास्त मला कम्फर्टेबल झोपता नसतं आलं, म्हणून मी डिसाईड केलं की मी बाहेरच झोपणार. कसं पण मला थंडी वाजली तरी चालेल, पण बाहेरच झोपणार.
सो टेंटमधला आमचा पॅकअप झालाय आणि आता आपण निघतोय. अरे हा त्रिवेणी घाट.
आणि इकडचा तुम्ही परिसर बघू शकता, सगळीकडे एक फॉगी वातावरण झालंय आणि खूप थंडी आहे, अ, खूप थंडी आहे. मी अपेक्षाच नव्हती केली, कारण की आपल्या मुंबईमध्ये काहीच थंडी नाही. सो मी असा विचार केला की थंडी नसेल, त्यामुळे मी इथे, अ, हुडीसुद्धा नाही आणलं आणि जॅकेटसुद्धा नाही आणलं. तेव्हा गेट नंबर तीन पासून आपल्याला जायचं आहे त्रिवेणी घाटला, जिथे आपण आंघोळ करू शकतो. तीन नद्याचा तिथे संगम बघायला भेटतो. खूप थंडी आहे, या थंडीमध्ये आम्हाला इथे आंघोळ करायची खूप मुश्किल आहे सिरियसली. तिथे पुढे त्रिवेणी घाटाचा, अ, संगम होतो. सो तिथे जाण्यासाठी मेन तो मध्ये भाग आहे, तिथे जाण्यासाठी बोटीने जावं लागतं. सो आज याने per person two hundred charges घेतले. थंडी आहे मित्रांनो, खूप बेकार थंडी आहे.
स्वेटर नका आणू अजिबात कोणी,
हां, स्वेटर नका आणू काय,
अजिबात कोणी स्वेटर वगैरे आणू नका, कानटोपी पण आणू नका,
हां हां, कारण की इथे थंडी बिलकुल नाही आहे.
बिलकुल नाही आकडून जाशील. आप आइए यहाँ पर, लेकिन आराम से एक साइड में जरा इधर बोट डूबने का भी प्रॉब्लम हो गया है.
हां
चली जाए, आगे ही नहा के चले जाइए.
हां, कारण की आता रिसेंटली इथे एक बोट डुबली आहे मित्रांनो आणि सगळ्यांना काढला गेलंय.
आणि ते
सगळे बोटी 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 एकमेकांना नुसते धडकतात आहे, कारण की तिथे नंबर लागण्यासाठी.
हे बघ, दाखव ना, हे चढले, हे पाहू शकता, हे पाहू शकता.
हे बघा, एकावरती एक चढली आहे. हां, सो फायनली मित्रांनो आम्ही, अ, जिथे तीन नद्याचा संगम होतो तिथे येऊन पोहोचलोय. हा, हे दृश्य बघू शकता. आणि इथे जेवढी लोक आलेत तेवढी बोटीने आलेत आणि आमचे दोन पार्टनर गेलेत. दोन हजार पंचवीस मधला सगळ्यात मोठा कुंभ महामेला जो प्रयागराजमध्ये भरलाय. आणि हे विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता, सगळीकडे तुफान गर्दी झाली आहे, तुफान. आणि आज जिथे त्रिवेणी संगम होतो, गंगा यमुना सरस्वती, तिथे जाऊन डुबकी लावून आलो. आणि बॅक टू the त्या घाटावरती जिथे आहे, आ, जिथून आपण स्टार्ट केलेला. बट आता इथे मध्ये काहीतरी आहे, त्यामुळे बोटी सगळ्या अशा फिरून तिकडून परत त्या साईडला तिकडे जाणार.
बॅरिकेड लावलेलं आहे, शिस्त नाही शिस्त.
अ, असं काय आहे.